सतत acidity होणं हा जो प्रकार आहे, याच्यामध्ये acidity म्हणजे दुसरं तिसरं काही नाहीये, तर ते अजीर्ण आहे. खाल्लेलं अन्न पोटात गेल्यानंतर त्याला पचवण्यासाठी त्याच्यामध्ये मिसळलेलं जे ॲसिड आहे, ज्याला आपण पित्त म्हणतो, त्याचं प्रमाण ज्या वेळेला वाढतं त्यावेळेला acidity होते असं आपण म्हणतो. आता हे का वाढतं? कारण ह्याची जर क्वालिटी चांगली नसेल त्या अन्नाला पचवण्यासाठीची, पुरेसं अन्न पचवलं गेलं नाही म्हणून शरीर एक्सेसिव्ह क्वांटिटीमध्ये पित्त तयार करतंय एक, किंवा ते जास्त तीक्ष्ण तयार होतंय, जास्त कॉन्सन्ट्रेटेड तयार होतंय, हा दुसरा प्रकार होऊ शकतो. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळेवरती खाणं, सावकाश चावून चावून जेवण करणं, मन लावून जेवण करणं, व्यवस्थित प्रमाणामध्ये पाणी पिणं, सिप बाय सिप पाणी पिणं, ह्या जर गोष्टी आपण व्यवस्थित केल्या, आहार चांगला ठेवला, खूप जास्त तळलेले पदार्थ, खूप जास्त तेलकट पदार्थ असं खाणं टाळलं तर आपल्याला ह्या acidity वरती कंट्रोल करता येऊ शकतो.